तर ह्या पोह्यांच्या चकल्या एकदम खमंग, खुसखुशीत आणि खूपच हलक्या फुलक्या होतात. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि खायला तर एकदम चविष्ट लागतातच. तर नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा. नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर मी आज तुम्हाला पोह्यांची चकली कशी बनवतात ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पोह्यांचे 2 पॅकेट घेतलेले आहेत आणि हे पातळ पोहे आहेत, कागदी पोहे आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे कट करून घ्यायचं आहे पॅकेट. तर मी कट करून घेते. पॅकेट कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पोहे चाळून घ्यायचे आहेत. तर खाली पेपर टाकलेला आहे मी आणि 1 किलो पोहे आहेत हे, एका पॅकेटमध्ये अर्धा किलो पोहे आहेत. तर आता आपण हे थोडे थोडे टाकून पोहे चाळून घेऊया. तर सर्व पोहे मी चाळून घेते आणि यामध्ये काही काडी कचरा वगैरे असेल ते सुद्धा आपल्याला काढून टाकायचं आहे. पोह्यामध्ये खूप घाण वगैरे असते त्यामुळे चाळून घ्यायचे आहेत आणि अशी निवडून घ्यायचे आहे. चाळणीमध्येच आपल्याला चाळून घ्यायचे आहे आणि निवडून घ्यायचे आहेत. तर आता आपले हे पोहे चाळून झालेले आहेत. आता मी काय करणार आहे, एका चाळणीमध्ये टाकून घेते. तर इथे मोठी चाळणी घेतलेली आहे मी. आता यामध्ये आपल्याला पोहे टाकायचे आहेत आणि सर्व पोहे मी चाळून घेते आणि चाळून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे आपले पोहे चाळून झालेले आहे, बघू शकता तुम्ही, सर्व पोहे मी चाळून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एक पातेलं घ्यायचं आहे. तर इथे पातेलं घेतलेलं आहे मी आणि ह्या पातेल्यावर आपल्याला काय करायचं आहे, ही चाळणी ठेवायची आहे पोह्यांची. तर आता आपण ही चाळणी ठेवूया आणि आपल्याला काय करायचं आहे, ह्या पोह्यांवर असं पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला हे पोहे धुवून घ्यायचे आहेत. सर्व पोहे छान व्यवस्थित भिजून घ्यायचे आहेत आपल्याला. पोह्यामधले सर्व धुळही निघून जाईल आणि थोडेसे बघू शकता पोहेसुद्धा आपले असे कमी कमी वाटत आहेत, खाली बसत आहेत. पातळ पोहे असल्यामुळे तसे होतात ते. परत पाणी घेऊया. तर सर्व पोहे आपल्याला व्यवस्थित असे भिजून घ्यायचे आहेत ह्या पद्धतीने. आणि छान असं हे करून घ्यायचे आपल्याला, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आपल्याला हे 15 ते 20 मिनिटासाठी असंच ठेवायचे आहेत पोहे, चाळणीमध्येच ठेवायचे आहेत पोहे. तर 15 ते 20 मिनिटानंतर बघूया आपण. 20 मिनिटानंतर बघूया आपले पोहे छान असे मस्तपैकी भिजले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पोहे ह्याच पातेल्यामध्ये टाकायचे आहे. पातेल्यातलं पाणी मी टाकून दिलेलं आहे. तर आता ह्या पातेल्यामध्ये टाकूया, म्हणजे आपल्याला मिक्स करायला सोपं जाईल. तर पोहे मी पातेल्यामध्ये टाकून घेते. तर पोहे पातेल्यामध्ये मी काढून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे 4 चमच मीठ घालत आहे मी. ह्या चमच्याने 4 चमचे मीठ घालायचं आहे आपल्याला. मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार करू शकता तुम्ही. हे 2, 3 आणि 4. 1 किलो पोहे होते तर मी 4 चमचे मीठ घातलेले आहे. आता आपल्याला यामध्ये पापडखार घालायचा आहे 2 चमच. तर इथे हा 1 चमच झालेला आहे. परत 1 चमच टाकूया आपण आणि परत हा 1 चमचा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे छान असं हाताने एकजीव करून घ्यायचं आहे पोहे. त्यामुळेच हे मोठं पातेलं घेतलेलं आहे मी. आता आपण हे हाताने एकजीव करून घेऊया. मोठंच पातेलं किंवा तुमच्याकडे टोपलं किंवा ताट वगैरे असेल त्यामध्ये घ्यायचे आहे आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी थोडासा ऑरेंज कलरसुद्धा टाकणार आहे. तर कलर टाकूया आपण यामध्ये थोडासा. तर इथे ऑरेंज कलर टाकत आहे मी. तुम्हाला आवडत असेल टाका, नाही टाकलं तरीही चालेल. आता आपल्याला हे पोह्याचं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने असं करून घ्यायचं आहे आपल्याला. असे पोहे चुरून घ्यायचे आहे. जसं आपण पीठ चुरून घेतो त्याचप्रमाणे आपल्याला हे पोहेसुद्धा छान असे चुरून घ्यायचे आहेत. तर सर्व मी हे एकजीव करून घेते. कलरसुद्धा सर्व पोह्यामध्ये मिक्स झालेला पाहिजेत, एकजीव झालेला पाहिजेत आणि मीठ पापड खारसुद्धा. तर सर्व एकजीव झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. तर तुम्ही बघू शकता आपलं हे पोह्याचं मिश्रण मी छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पातेलं ठेवायचं आहे बाजूला आणि इथे एक कढई घ्यायची आहे. तर मी इथे मोठी कढई घेतलेली आहे एक, आणि आपल्याला लागणार आहे एक चाळणी. तर मी पुरण वाटायची चाळणी तर इथे पुरण वाटायची मी चाळणी घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या चाळणीमध्ये हे पोह्याचं मिश्रण थोडं थोडं टाकून आपण पुरण कसं वाटतो त्याचप्रमाणे आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे मोठा चमचा घेतलेला आहे मी आणि ह्या चमच्याने आपल्याला काय करायचं आहे, हे पोह्याचं मिश्रण असं घ्यायचं आहे आणि चाळणीमध्ये टाकून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर मी ह्या चमच्यानेच असं हे करून घेणार आहे.
ह्या पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. म्हणजेच कुठं आपले पोहे वगैरे काही असेल तर ते बारीक होईल सर्व आणि एखादी काडी वगैरे असतातच पोह्यामध्ये, ते पोह्यांची साळ वगैरे ते सुद्धा मध्ये जाणार नाही आणि आपल्याला चकल्या टाकताना काही अडचण येणार नाही. काही यामध्ये जाड वगैरे असलं तर अडचण येते, त्यामुळे आपल्याला अशा चाळणीनं हे चाळून घ्यायचं आहे. आणि बघू शकता असं हे बारीक निघत आहे, तरी आपल्याला चमच्याने नंतर मी काढून घेणार आहे. आणि आता आपल्याला ह्याच पद्धतीने सर्व हे बारीक करून घ्यायचं आहे. तर असं थोडं थोडं टाकायचं आहे आपल्याला चमच्याने आणि चमच्यानेच आपल्याला हे असं करून घ्यायचं आहे, कारण की हे पोह्यांचं चिकट असतं तर हाताला खूप ते चिटकतं, त्यामुळे पळीनंच करून घ्यायचं आहे. तर मी हे सर्व पळीने असं करून घेते आणि झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तरी ते सर्व पोहे मी काढून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, मस्त असं पुरणसारखं दिसत आहे. तर मी काय केलेलं आहे, ह्या पातेल्यावर चाळणी ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये काढून घेतलं आहे, कारण की पातेल्याची आणि चाळणीची सेम साईज होती आणि थोडंसं ह्यामध्ये काढलेलं होतं मी सुरुवातीला, नंतर पातेलं घेतलेलं आहे. तर आता मी तुम्हाला चकल्या बनवून दाखवते. तर साचा घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, चम्मचने यामध्ये हे मिश्रण भरायचं आहे चकलीचं. तर थोडं थोडं घ्यायचं आहे असं आणि छान आपल्याला दाबून भरायचं आहे. तर ह्या पद्धतीने असं दाबून भरत आहे मी. तर इथे एवढं भरून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला चकल्या करून दाखवते. तर चला मी चकल्या पाडून दाखवते तुम्हाला. ह्या पद्धतीने आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्या आहे. बघू शकता खूप सुंदर आणि सहज निघत आहे. आणि थोडंसं आपल्याला हे बोटाने काढून याला असे चिपकून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. बघू शकता खूप सुंदर दिसत आहे. परत टाकून दाखवते मी तुम्हाला. ह्या पद्धतीने आपल्याला टाकायचे आहे आणि खूप छान होतात. आणि परत हे आपल्याला असं चिपकून घ्यायचं आहे. परत तुम्हाला दाखवते एक टाकून. तर बघू शकता खूप सुंदर झालेली आहेत. आणि असं काढून या वरती आपल्याला चिपकून घ्यायचं आहे ते टोक. तर मी ह्याच पद्धतीने सर्व चकल्या करून घेते आणि झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे सर्व आपल्या चकल्या करून झालेल्या आहेत. बघू शकता खूप सुंदर अशा चकल्या आपल्या दिसत आहेत. तर मी आता ह्या पूर्ण चकल्या वाळल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे आणि पूर्ण एक दिवसाचं ऊन देणार आहे या चकल्यांसाठी. तर वाळल्यानंतर दाखवते.
तर दुसऱ्या दिवशी छान कडकडीत ऊन दिलेलं आहे आणि छान अशा आपल्या चकल्या वाळलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि खूप सुंदर आणि आकर्षक दिसत आहेत, एकदम छान अशा झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि सर्व सेम साईजच्या झालेल्या आहेत आणि खूप रेखीव दिसत आहेत, एकदम सुबक झालेले आहेत. तर तुम्हाला मी आता ह्या चकल्या तळून दाखवणार आहे. तर गॅसवर मी तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तर तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण चकल्या तळून घेऊया. तर काढून घेऊया आपण या चकल्या. तर चकल्यामधलं तेल छान असं निथळून घेतलेलं आहे मी. आता आपल्याला प्लेटमध्ये टाकून घ्यायचे आहे आणि परत मी तुम्हाला 2-3 तळून दाखवते. तर चकल्याची साईजसुद्धा तुम्ही बघू शकता, किती छान अशा फुललेल्या आहेत. तर आता आपल्याला ह्यासुद्धा चकल्या काढून घ्यायच्या आहेत. थोडंसं तेल निथळू द्यायचं आणि नंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही चकल्यांची साईज किती मोठी झालेली आहे. ह्या चकल्या बघा आणि हे बघा, एकदम चौपट फुगलेले आहेत आणि खूप खुसखुशीत आणि खूप छान होतात. तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते एक चकली. तर बघू शकता तुम्ही, खूप छान आणि खुसखुशीत लागतात एकदम चवीला. तर ह्या चकल्या खूप सुंदर आणि छान अशा दिसत आहेत. तर यामध्ये आपण एक ट्रिक वापरलेली होती, ती म्हणजेच आपण ज्या चाळणीने पुरण काढतो त्या चाळणीने मी हे पोह्यांचं मिश्रण बारीक केलेलं होतं, त्यामुळे एवढ्या सुंदर आपल्या चकल्या दिसत आहेत. तर तुम्हीसुद्धा ती ट्रिक नक्की वापरा आणि कशा झाल्या ते मला कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला छान छान रेसिपीज बघायला मिळतील. तर धन्यवाद.